वाळूजमधील लिंक रोड चौकात भर दिवसा एका पोलीस महिलेला शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना घडली असून या प्रकरणी दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मात्र जर पोलीस महिला कर्मचाऱ्यांसोबतच असं होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. वाळूज येथील लिंक रोड चौकातील अरिहंत भारत पेट्रोल पंप समोर मंगळवारी दुपारी दुचाकीवरून गंगापूरकडे जाणाऱ्या शहरातील एका महिला पोलीस कर्मचाऱ्यास युवकांकडून विनयभंग करून मारहाण करण्यात आली. मंगळवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शहरातील एका पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस कर्मचारी गंगापूरला दुचाकीवरून आपल्या आई-वडिलांना भेटण्यासाठी जात होत्या. या महिला पोलीस कर्मचारी शहरातून वाळूज रोडवरील रेल्वे उड्डाणपुलापासून जात असताना शहरातील सिडको N7 Chistiya कॉलनीतील 22 वर्षीय रहिवासी इरफान मुसा शेख आणि सय्यद माजिद अली अबिद अली दुचाकीवरून जाणाऱ्या त्या महिला कर्मचारीचा पाठलाग सुरू केला होता. यावेळी त्या पोलीस कर्मचारी महिलेने नगर महामार्गावरील AS club जवळील लिंक रोड चौकालगत असलेल्या अरिहंत भारत पेट्रोल पंप समोर आपली दुचाकी थांबवून त्या दोघा तरुणांना जाब विचारला असता या पोलीस महिलेचा इरफान मुसा शेख आणि सय्यद माजिद अली यांनी विनयभंग केला. यावेळी महिलेने असल्याचं सांगत तुझ्या घरात आई बहीण नाही का असं म्हणत त्याच्या मुखात लावली. यावेळी भर दिवसा रस्त्यावर इरफान याने या महिलेस शिवीगाळ करत चक्क मारहाण सुरू केली. यामुळे घटनास्थळी गर्दी जमल्याने काही युवकाने गणेश राऊत आणि ललित राऊत या पोलिसांना कळवलं. घटनेची माहिती मिळताच छावणी वाहतूक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक डॉक्टर GH Darade यांनी घटनास्थळी धाव घेत या दोघा तरुणांना MIDC police ठाण्याच्या स्वाधीन केलं. भर दुपारी महिला पोलीस कर्मचाऱ्यास अशी मारहाण झाल्याने महिलांची सुरक्षा वाऱ्यावर आली का, चक्क पोलिसांनाच मारहाण होत असेल तर सर्वसामान्य जनतेचं काय, असा प्रश्न अनेकांमधून उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी वाळूज MIDC police ठाण्यात या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.